आता मुख्यमंत्रीपदासाठी चर्चा सुरू आहेत. अनेक नेते मुख्यमंत्रीपदासाठी चर्चेत आहेत. दरम्यान एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भाजपला मतदान केले म्हणून एका मुस्लिम महिलेला मारहाण केली आहे. घटना सविस्तर पाहण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर ABD मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. शिवराज सिंह चौहान यांच्या गृह जिल्ह्यातील सिहोर येथील एका महिलेला भाजपला मत देणे आणि भाजपच्या विजयाचा आनंद साजरा करणे महागात पडले आहे. महिलेला मारहाण केल्यानंतर पीडित महिलेने न्यायासाठी जिल्हाधिकारी कार्यालय गाठले आणि न्याय मिळावा यासाठी अर्ज सादर केला. पीडित महिलेच्या तक्रारीवरून अहमदपूर पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना समजताच शिवराज सिंह चौहान यांनी महिलेची भेट घेतली आहे. मारहाण करणारा व्यक्ती बाहेरचा कुणी नसून महिलेचा दीर असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या आरोपीला अद्याप अटक करण्यात आली नाही.